गोष्ट आहे एकोणीसाव्या शतकातल्या सुरुवातीची. ईस्ट इंडिया कंपनीच्या एका अधिकाऱ्याने नागा सैनिकाचे एक चित्र बनवण्यास सांगितले. ते चित्र बनवलेही गेले. त्या चित्रात दिसत होते नग्न शरीर व अनवाणी पाय असलेला एक व्यक्ती, ज्याच्या कमरेला एक चमड्याचा पट्टा, त्यात कट्यार आणि बारुदाने भरलेल्या पिशव्या, हातात हत्यारे व डोक्यावर भल्या मोठ्या केसांच्या जटा आणि माथ्यावर टिळा. सध्या चालू असलेल्या कुंभमेळ्यात नागा साधूंविषयी सर्वत्र चर्चा आपण ऐकत आहोत. वर उल्लेख केल्याप्रमाणे हे संन्यासी आहेत आणि हातात त्यांच्या शस्त्रेही आहेत. कोण असतात नक्की हे नागा साधू? हिंदू धर्मातील वैष्णव आणि शैव या दोन संप्रदायांमध्ये हिंदूंचे आध्यात्मिक विश्व व्यापलेले आहे. विष्णूंचे दोन अवतार श्रीराम आणि श्रीकृष्ण या दोन देवांना ते मानतात. वैष्णव म्हणजे श्रीराम व श्रीकृष्ण यांना मानणारे, तर शैव म्हणजे भगवान शंकरांना मानणारे. त्यातीलच वैष्णव आखाड्यातील साधूंना वैरागी म्हटले जाते, तर शैव आखाड्यातील साधूंना दशनामी आणि संन्यासी म्हटले जाते. असे एकूण तेरा आखाडे शैव, वैष्णव आणि शीख धर्माचे असतात. म्हणूनच हे नागासाधू संन्यासी आखाड्यात आढळतात. बरेचसे नागासाधू हे आपले पूर्वज मोठे लढवय्ये असल्याचा दावा करतात. काय आहे या नागासाधूंचा इतिहास व संन्यासी असूनही त्यांनी हातात शस्त्र कसे उचलले, पाहूयात याविषयी माहिती. एक काळ असा होता की देशात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यावेळी या नागा साधूंनी शंकराचार्यांकडे एक विनंती केली की आम्हाला धर्मरक्षणासाठी शस्त्र उचलण्याची परवानगी द्या. त्यावेळी शंकराचार्यांनी ती परवानगी नाकारली. धर्माच्या रक्षणासाठी शस्त्राची नाही तर शास्त्राची आवश्यकता आहे, असं त्यावेळी शंकराचार्यांनी त्या साधूंना सांगितले. शेवटी त्या दरम्यान एक नागा साधूंचा वेगळा गट तयार झाला आणि त्यांनी हातात शस्त्र उचलली. शास्त्रासोबतच त्यांनी शस्त्राचाही सराव केला. ते परकीय शक्तीविरुद्ध लढले आणि हिंदू धर्माचे रक्षण केले असे सांगितले जाते. परंतु त्यांच्या इतिहासात नागा साधूंनी नक्की केव्हा हातात शस्त्र उचलले याचे ठोस पुरावे सापडत नाहीत. हातात शस्त्र घेऊन राजकीय सत्तेशी संधान साधलेले व आर्थिक सत्तेवर आपले नियंत्रण मिळवल्याचे अनेक पुरावे त्यांच्याविषयी आढळतात. त्यावेळी काही गिरी गोसावी आपल्या प्रशिक्षित पलटणी घेऊन अवधचा नवाब, बुंदेलखंडचा राजा, भरतपूर, ग्वाल्हेर, इंदोर, जयपूर, जैसलमेर या प्रांताच्या राज्यासाठी लढल्याचे सांगितले जाते. मात्र त्याचबरोबर इतिहासात ते मोगलांसाठी लढलेले पुरावे देखील आढळतात. त्याबद्दल त्यांना वार्षिक पगार व जमिनी बक्षीस म्हणून दिल्या जायच्या. परंतु इतिहासकारांच्या मते पुरेशी माहिती उपलब्ध नसल्याने दशनामी नागा साधूंचा उदय आणि प्रसार नेमका केव्हा झाला आहे हे सांगणे कठीण आहे. परंतु असे म्हणतात, मुघल साम्राज्याला जेव्हा उतरती कळा लागली त्यावेळी या नागा साधूंचे अस्तित्व उदयास आल्याचे दिसून येते. नंतरच्या ब्रिटिशांच्या काळात त्यांचा प्रसार झपाट्याने झाला व भारतभर त्यांची निमलष्करी पलटण विखरू लागल्याचे सांगितले जाते.
दशनामी साधूंमध्ये राजेंद्रगिरी गोसावी आणि त्यांचे शिष्य असलेले त्यांचे दोन भाऊ अनुपगिरी गोसावी आणि उमरावगिरी गोसावी हे दोन नागा साधू लढवय्ये म्हणून महत्त्वाचे होते. त्यांच्याविषयी एक माहिती सांगितली जाते, ती म्हणजे एकदा राजेंद्रगिरी महाराज यात्रेत असताना एक त्रासलेली विधवा महिला आपल्या दोन मुलांना घेऊन विकायला निघाली होती. तेव्हा ती राजेंद्रगिरींना भेटली. त्यावेळी राजेंद्रगिरींनी ही दोन मुले स्वतः दत्तक घेतली. त्या महिलेची दोन मुले म्हणजे अनुपगिरी आणि उमरावगिरी गोसावी होत. ते नागासाधू बनून साधू राजेंद्रगिरी यांचे शिष्य बनले. आपल्या कारकिर्दीत व सर्वोच्च शिखरावर असताना ते पायदळ आणि घोडदळात सुसज्ज झाले. त्याचवेळी चाळीस हजाराचे नागासाधूंचे नेतृत्व त्यांनी स्वतः केले. त्याचा उल्लेख काही प्रसिद्ध ऐतिहासिक पुस्तकात आढळतो. असे म्हटले जाते, मुघल शासक अहमद शहाचा वजीर असलेल्या सफदरजंगसाठी हे गिरी गोसावी काम करत होते. तेव्हा अवधचा शासक असलेल्या सफदरजंग आणि नंतर त्यांचा मुलगा सुजउद्दौला याला अनुपगिरी आणि उमरावगिरी यांनी पाठिंबा दिल्याचे म्हटले जाते. त्यावेळी मोहिमांमध्ये राजेंद्रगिरी हे प्रमुख योद्धा म्हणून होते. तसे सतराशे त्रेपन्न मध्ये राजेंद्रगिरी यांचे निधन झाले. सतराशे छप्पन्न साली अफगाणचा बादशाह अहमद शाह अब्दाली याने भारतावर आक्रमण केले. तेव्हा अनुपगिरींच्या नेतृत्वाखाली त्याला विरोध करण्यासाठी त्यांना अनेक लढाया करायला लागल्या होत्या. याचा उल्लेख इतिहासात आढळतो. मथुरेमध्ये नागा साधूंचा थेट सामना अब्दालीला रोखण्यासाठी अब्दालीच्या विरोधात नागा साधू त्यावेळी पुढे आले होते. असे म्हणतात, त्यावेळी अब्दालीच्या विरोधात चार हजार नागा साधूंनी लढा दिला होता व त्या लढाईत जवळपास दोन हजार नागा साधूंचा मृत्यू झाला होता. परंतु त्यावेळी त्यांनी गोकुळमधील श्रीकृष्णांचे मंदिर विटाळण्यापासून वाचवल्याचे म्हटले जाते. सतराशे पन्नास साली उत्तर भारतातील राजकीय स्थिती बिघडली होती. याच काळात पेशवे बाळाजी बाजीराव यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आपले वर्चस्व उत्तरेत विस्तारायचे होते. सतराशे एकोणसाठमध्ये मराठ्यांनी नजीब उद्दौलाचा प्रदेश ताब्यात घेण्यासाठी रणनीती आखली. त्यासाठी मराठ्यांनी उत्तरेत कूच केली होती. एकीकडे मराठ्यांचे बलाढ्य सैन्य आक्रमण करत असताना दुसरीकडे मात्र नजीब उद्दौलाच्या मदतीसाठी मोठ्या प्रमाणावर नागा साधूंची पलटण पुढे सरसावली. अनुपगिरी आणि उमरावगिरी यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई झाल्याचे सांगितले जाते. त्यावेळी मराठ्यांना रोखण्यासाठी व मराठ्यांपासून स्वतःला वाचवण्यासाठी नजीब उद्दौलाने शुक्रतालच्या किल्ल्यात आश्रय घेतला होता. त्यावेळी मराठा सेनापती गोविंद बल्लाळ यांनी त्याला कोंडीत पकडण्यासाठी दहा हजाराचं सैन्य घेऊन नजीब उद्दौलावर कूच केली होती. त्यावेळी मात्र नागा साधूंनी मराठ्यांशी लढण्यासाठी त्यांच्यावर रात्री अचानक हल्ला केला. त्यावेळी मराठे बेसावध होते. या हल्ल्यात दोनशे ते तीनशे मराठा सैन्य मारले गेल्याचे सांगितले जाते. मराठ्यांवर केलेल्या या हल्ल्यामुळे नजीबुद्दौला मात्र वाचला होता. त्यानंतर नजीबुद्दौलाच्या मदतीला सुजउद्दौलाचे सैन्य आले. त्यावेळी मराठ्यांना माघार घ्यावी लागली होती.
पुढे पानिपतच्या तिसऱ्या युद्धात देखील म्हणजेच सतराशे एकसष्ट साली अनुपगिरी यांच्या नेतृत्वाखाली नागा साधूंची भूमिका मराठ्यांच्या विरोधात होती. परंतु त्यांचं नग्न असणं अफगाणांना खटकत होतं असे ते म्हणतात. त्यावेळी त्यांच्या या नग्न अवतारामुळे त्रासलेल्या अफगाण शासकांनी त्यांना आपल्या छावणीपासून दूर राहण्याचा आदेशही दिला होता. असं असूनही नागा साधू या युद्धात अफगाणांच्या बाजूने एकनिष्ठ राहिले. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला. तसेच विश्वासराव पेशवे आणि सदाशिवराव भाऊ पेशवे हे योद्धे धारातीर्थी पडले. त्यावेळी नागा संन्यासी अनुपगिरी आणि त्यांच्या अनुयायांनी गंगेचे पवित्र पाणी आणि चंदन वापरून विश्वासराव पेशवे आणि सदाशिवराव भाऊ यांच्यावर अंत्यसंस्कार केले असे म्हटले जाते. वरील लिखाणाचा संदर्भ हा History of Dashnami Naga Sanyasis हा जदुनाथ सरकार यांच्या पुस्तकातून घेतला आहे, तर नागा संन्यासी the Nawab army या सैन्यातून घेतला आहे.